आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सर्व गावकीकडे तुम्ही बघत आहात, गावकीकडे बघत असताना जरा भावकीकडे तरी बघावं आणि तिथे माझ्या मतदारसंघामध्ये जो निधी माझ्या विकास कामासाठी, माझ्या तिथं असणाऱ्या लोकांच्या भवितव्यासाठी लागणार आहे तो तिथं देण्यात यावा. राजकारण बाजूला ठेवू. अध्यक्ष महोदय, महाविकास आघाडीच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात निधी हा कर्जत जामखेडला मिळत होता. कदाचित त्यावेळेस काही लोक आमच्या जवळ होती, निधी अजितदादा मोठ्या प्रमाणात तिथं देत होते, पण दुर्दैव असं नंतरच्या काळामध्ये अपने झाले पराये, नाही तर कदाचित असं म्हणता येईल अपनो को किया पराया. आणि त्याच्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये दुर्दैव असं की निधी येणं कमी झालेलं आहे, पण शेवटी अपने तो अपने होते हैं. त्यामुळे आपल्या अजितदादांना मी विनंती करतो, सर्व गावकीकडे तुम्ही बघत आहात, गावकीकडे बघत असताना जरा भावकीकडे तरी बघावं आणि तिथे माझ्या मतदारसंघामध्ये जो निधी माझ्या विकास कामासाठी, माझ्या तिथं असणाऱ्या लोकांच्या भवितव्यासाठी लागणार आहे तो तिथं देण्यात यावा. राजकारण बाजूला ठेवू, ज्याला कोणाला भूमिपूजन करायचं त्याला करून द्या, पण अनेक मागण्या माझ्या मतदारसंघातल्या आणि खास करून गृह विभागाच्या आम्ही तिथं मांडलेल्या आहेत, मंजूर सुद्धा आहेत, फक्त निधी तिथं दिला गेला नाही, तो निधी तिथं देण्यात यावा अशी विनंती इथं अध्यक्ष महोदय करतो. ज्ञानराधा मल्टी स्टेट सोसायटी ही बीड जिल्ह्यामध्ये असणारी एक सोसायटी अध्यक्ष महोदय, 4-5 हजार कोटीचा त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे माझ्या मतदारसंघामध्ये आणि खास करून जामखेड तालुक्यामध्ये सुद्धा तिथे असणाऱ्या 6,000 ते 6,500 लोकांचे 90 कोटीपेक्षा जास्त पैसा तिथं अडकलेला आहे. त्यामुळे सरकारला विनंती करतो त्याच्यामध्ये लक्ष घालून की ज्ञानराधा मल्टीस्टेट सोसायटीमधल्या ज्या ठेवी आहेत त्या गरिबाला परत अध्यक्ष महोदय तिथं मिळाव्यात. त्याच्याचबरोबर DG home लोनसाठी 5,500 जे पोलीस कर्मचारी आहेत 2023 पासून वाट बघत आहेत की सरकार त्या बाबतीत कधी निर्णय घेत आहे. त्यामुळे या अधिवेशन संपण्यापूर्वी आमच्या DG होमचा लोनचा जो प्रश्न आहे तो लवकरात लवकर अध्यक्ष महोदय तिथं सोडवावा. त्याच्याच अध्यक्ष महोदय, पोलीस प्रशासनामध्ये प्रमोशनचा विषय अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. 113 बॅच 2015ची PSI ते API 10 वर्षापासून या प्रमोशन रखडलेल्या आहेत. त्यामुळे मी विनंती करतो की लवकरात लवकर प्रमोशनचा जो रखडलेला प्रश्न या Maharashtra चा तो त्याच्यामध्ये सुटावा आणि 1200 ते 1500 कर्मचारी जे प्रशिक्षित वेटिंग लिस्टमध्ये आहेत त्यांचा तो प्रश्न त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय सुटेल. त्याच्याचबरोबर अध्यक्ष महोदय, गेल्या काही वर्षांपूर्वी आपण 45 दिवस सुट्टी आणि त्याच्यामध्ये 20 रजा या पोलिसांना देतो, पण खऱ्या अर्थाने आपण जर बघितलं, पोलिसांशी बोललात तर तिथं असं कळतं की त्या रजा दिल्या जात नाहीत. त्यामुळे त्या लागू कशा होतील यासाठी सरकारने तिथं लक्ष देण्याची जरूरत आहे.
बदलीच्या वेळेत, बदलीच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय असं होतं की एक जिल्हा त्यांना सोडतो पण दुसरा जिल्हा त्यांना घेत नाही आणि ह्या गोष्टी वेळेवर न होण्यामुळे बदल्यांमध्ये सुद्धा 2-2, 3-3 महिन्याचा वेळ त्याच्यामध्ये जातो. त्यामध्ये एक साफसूत्रता येण्यासाठी आपल्याला काय धोरण आणता येईल यासाठी सरकारने अध्यक्ष महोदय लक्ष देण्याची जरूरत आहे. त्याच्याचबरोबर लवकरात लवकर पोलीस भरती कशी होईल ते सुद्धा पावसात होत असताना तिथे असणाऱ्या मुला मुलींची राहण्याची व्यवस्था चांगल्या पद्धतीने कशी करता येईल यासाठी सुद्धा गृहमंत्र्यांनी लक्ष द्यावं अध्यक्ष महोदय.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.